आयुष्य बदलवतील असे अनमोल विचार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. लाखात एक सत्य, जो व्यक्ती सतत दुःखाचं रडगाणं गातो त्याच्या दाराशी आलेलं सुख बाहेरूनच परत जातं आणि त्याला माणसं देखील दूर करू लागतात. बोटावर नाचवणारी खोटी माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता येतील एवढीच पण खरी माणसं जपा. तुम्ही मागे जाऊन केलेली सुरुवात बदलू शकत नाही, पण जिथे आहात तिथून सुरुवात करून परिणाम नक्कीच बदलू शकता. सतत टीका करणारे, अवमान करणारे किंवा नियंत्रण ठेवणारे लोक आपलं मानसिक संतुलन हळूहळू बिघडवतात. स्वतःच्या आवडीवर पश्चाताप व्हायला लागला की समजायचं आपली निवड चुकलेली आहे. शरीरावर प्रेम करणारा कधीच रडत नसतो. रडतो फक्त तोच जो जीव लावून मनापासून प्रेम करतो. आपल्या आयुष्यातलं शेवटचं काय असेल हे कधीच कुणाला सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदाने जगून घ्या. मनातलं बोलून टाका, माफी मागा, माफ करा, प्रेम करा, कारण जगणं आणि आयुष्य ही गॅरंटी नसलेली भेट आहे. पेनने लिहिलेले शब्द खोडता येत नाहीत, पण खाडाखोड करून लपवता येतात. तसेच आयुष्यात घडलेल्या काही गोष्टी लपवता येतात, पण त्या विसरता कधीही येत नाहीत. कुठूनही घसरावं माणसानं, फक्त कोणाच्या नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडांवर उपचार होऊ शकतो, पण तुटलेल्या मनावर कधीही उपचार होऊ शकत नाही. पाण्यात पडलं की फक्त पोहता येणं उपयोगाचं नाही, किनाराही सापडायला हवा आणि तो प्रत्येकाला सापडतोच असं नाही. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच तर जीवन असं म्हणतात. एखाद्या गोष्टीची मनातून भीती घालवायची असेल तर घरात बसून फक्त विचार करून काहीच होणार नाही. घरातून बाहेर पडा आणि कामाला लागा, त्या गोष्टीची भीतीही पळून जाईल. तुमच्यासमोर फक्त दोन पर्याय असतात. एकतर तुम्ही आहे ती परिस्थिती स्वीकारा किंवा ती परिस्थिती बदलण्यासाठी आटोकाट प्रयत्न करा, मेहनत घ्या. परिस्थिती माणसाला मजबूर करते, पण परिस्थितीवर मात करण्याची जिद्द माणसाला आणखी जास्त मजबूत करत असते. नावामुळे आपण फक्त ओळखले जातो, पण स्वभावामुळे आपण कायम आठवणीत राहतो.
ज्या व्यक्ती तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाहीत त्यांच्यासमोर स्पष्टीकरण देत बसू नका, त्यांना ते कधीच पटणार नाही. कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. तसेच प्रत्येक माणसाची वेळ ही येत असते. माणुसकी त्या व्यक्तीत असते जो कारण नसताना बोलतो, मग तो अनोळखी असो किंवा आपला असो. माणसाची ओळख त्याच्या संस्कारांमधून होते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे सुद्धा घालतात. कपडे महाग असले म्हणून समोरचा माणूस संस्कारी आहे असं होत नाही. आयुष्यात आलेला अनुभवच माणसाला त्याचा स्वभाव बदलायला भाग पाडतो, परंतु इतरांच्या ते लक्षात येत नाही की समोरचा व्यक्ती नेमका बदलला का आहे. देवाच्या हिशोबाचं गणित एकदम परफेक्ट असतं. दुसऱ्याला रडवलेला प्रत्येक क्षण आपल्या नशिबात अश्रूच्या रूपात लिहून ठेवलेला असतो. गावकी, भावकी आणि नातेवाईक यांना आपल्या यशापेक्षा अपयश पाहण्यात जास्त आनंद मिळतो. कटू आहे पण सत्य आहे. दुसऱ्याला नावं ठेवताना काही लोक असा आव आणतात जसं काही ते स्वतः धुतल्या तांदळासारखे स्वच्छच आहेत. अहंकारापायी आपल्या व्यक्तीला सोडण्याऐवजी आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणं कधीही चांगलं असतं, तरच नाती टिकून राहतात. आईच्या साधेपणाची आणि वडिलांच्या गरिबीची कधीही लाज बाळगू नका, कारण हीच ती संपत्ती आहे जिने तुम्हाला या गर्दीत तुमची स्वतःची ओळख दिलेली आहे. लोकांना तुम्हाला भेटायला आवडेल की तुम्हाला टाळायला आवडेल हे तुमच्या स्वभावावर अवलंबून असतं आणि तुमचा स्वभाव हे सांगतो की तुमच्या आजूबाजूला किती लोक तुम्ही जमवू शकलात. पैसा एखाद्या देवाला दान केला म्हणजे देव तुमचा होत नाही. लक्षात ठेवा, देवाला फक्त चांगलं कर्म आवडतं आणि ते जर तुमच्या हातून घडत असेल तर देव तुमचा आणि तुम्ही देवाचे. माणसाने काय काय कमावलं याची यादी जरी इतरांजवळ असली तरी त्याने काय काय गमावलं याची यादी मात्र त्याच्या स्वतःजवळच असते. जेव्हा तुम्ही तुमच्या बायकोला व्यवस्थितपणे सांभाळू शकाल तेव्हाच तिला लग्न करून घरात आणा. वारंवार घरातून निघून जा असं बोलून तुम्ही तुमच्या नात्याचा अपमान करू नका. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी माया, खरी आपुलकी ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला मिळतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. बैलाच्या पुढे आणि घोड्याच्या किंवा गाढवाच्या मागे आणि मूर्खाच्या जवळ कधीच जाऊ नये, कारण त्यांच्यापासून फक्त नुकसान होते, फायदा बिलकुल होत नाही.
आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. जे होतं ते चांगलं होतं, जे आहे ते उत्तम आहे आणि पुढे जे काही असेल ते अतिउत्तम असेल असा विचार करणं, यालाच आयुष्याचं गणित सोडवणं असं म्हणतात. हे होणारच आहे असं गृहीत धरून चाललं की आपल्याला धक्के बसत नाहीत, आपलं मन दुःखी होत नाही, आपण कठोर होतो आणि संकट काळातून लवकर सावरतो. त्यामुळे मन निरोगी राहण्यास मदत होते आणि त्यामुळेच आपलं जगणं सोपं होऊन त्याची मर्यादाही वाढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.